श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला चोवीस नवीन उखाणे पाहायला मिळणार आहेत, ते पण पारंपरिक उखाणे. हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सोपे, सुंदर आणि मनमोहक असे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. सासू माझी हसरी, नणंद माझी लाजरी. सासू माझी हसरी, नणंद माझी लाजरी, टिंबटिंब रावांच्या दारी, माप ओलांडून पहिले पाऊल टाकले सासरी. खाऱ्याच्या मळ्यात लावलं मिरचीचं झाड. खाऱ्याच्या मळ्यात लावलं मिरचीचं झाड, टिंबटिंब राव परशा तर मी त्यांची आर्ची. शंकराला बेल विष्णूला तुळस. शंकराला बेल विष्णूला तुळस, टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, टिंबटिंब रावांसारखा जोडीदार, टिंबटिंब रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. सासरच्या एकटेपणावर माहेरच्या आठवणींचा उतारा. सासरच्या एकटेपणावर माहेरच्या आठवणींचा उतारा, टिंबटिंब रावांचा आहे पंचक्रोशीत दरारा. टिंबटिंब रावांनी दिली लग्नासाठी नवी कोरी साडी. टिंबटिंब रावांनी दिली लग्नासाठी नवी कोरी साडी, पहा कशी शोभून दिसते, पहा कशी शोभून दिसते आमची राजा राणीची जोडी. गेल्या त्या आठवणी गेले ते दिवस. गेल्या त्या आठवणी गेले ते दिवस, टिंबटिंब राव आज आहे आपल्या आयुष्यातला सुखाचा दिवस. चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण. चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण, टिंबटिंब रावांचं नाव घेते त्यांच्या माडीवर बसून. सोन्याची सुई केसांपेक्षा बारीक. सोन्याची सुई केसांपेक्षा बारीक, टिंबटिंब रावांचं नाव घेते आज किती तारीख. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर, टिंबटिंब रावांचं नाव काढलं मेहंदीनं हातावर. टिंबटिंब माझं गाव, टिंबटिंब माझं नाव, टिंबटिंब माझं गाव. टिंबटिंब माझं नाव, टिंबटिंब माझं गाव, गावात बांधली माडी, गावात बांधली माडी, माडीवर नेसते मी पैठणी साडी. माडीवर नेसते मी पैठणी साडी, साडीचा पदर घेते साधा, टिंबटिंब राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. टिंबटिंब राव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई. डब्यात डबा डब्यात होत्या खारका. डब्यात डबा त्यात होत्या खारका. वडिलांनी खूप मुले शोधून, वडिलांनी खूप मुले शोधून टिंबटिंब जावई आणला माझ्या मनासारखा.